नसेल तर तोंडात वाजवायला कमी न करणारे ठिकाण म्हणजे गौतम नगर आहे, हे पण लक्षात घ्यायचे. आता हे नेते बिते गेलेत, याच्या मागे जाणारे पण जा, हा टगे सुधारणार नाहीत. पॅटर्न मेन आपला तोच आहे, कोणी काही बोला. पण विषय काय माहिती, मी आवर्जून सांगायला तुम्हाला की काय व्हायला माहिती का, गल्ली कोपऱ्यामध्ये कोणीतरी कपडे टाईट घालाय आहे ना, तो आपल्या गल्लीत एखाद्या नेत्याला घेऊन फिरून आणायला आणि सांगायला अख्खे लोक मह्या हाकत आहेत, फक्त मह्या ऐकतात म्हणाले. तर आपल्याला ते कळणं काळाची गरज आहे. कारण का बाबा वामनदादा कर्डक म्हणले, अरे संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, कुणा आपली म्हणावी, चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे, भीमा तुझ्या मताची माणसा जमेली तर का रे, भीमा तुझ्या मताची माणसा जमेली तर का रे. <clears throat> आणि एक टाळ्या एकदा जोरदार वाजवायच्या. आपल्या भावकीत कोणी मेलंय का? हा, जोरात टाळ्या वाजवा. आता जे गेलेत ना, एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी होऊ द्या. एकदा टाळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, टाळ्या महात्मा ज्योतिबा फुलेंसाठी, टाळ्या महत्वाची गोष्ट आपल्या मायबापांसाठी, टाळ्या आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी, टाळ्या आपल्या नवऱ्यासाठी. हा कार्यक्रम दलिंदर आहे इथं. या बहीण टाळी वाजवली नवरा म्हणल्यावर आणि परिवर्तन करायचं, देश सुधारायचा आहे. काय एखाद्या बाबा हा एखाद्या बाईन टाळी वाजवली तर ते नवरा भाग्यवान आहे. काय का मेन गोष्ट काय माहितीये का, टाळ्या नवऱ्यासाठी वाजवलं तर इथं पहिल्यांदा आपल्याला देशातले आदर्श बदलायचे. अरे कोणाच्या मागे किती दिवस फिरायचं यापेक्षा घरी गेल्यावर एक काम करा, एक टेबल घ्या, त्या टेबलावर काय करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर छत्रपती संभाजीराजे, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, शहीद आलम भगतसिंग, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, माता रमाई, त्यानंतर <clears throat> cooler पशी बसले त्याचे ते मूडमध्ये आहेत, हे का नाही? आणि इकडला वर्ग याच्याबद्दल न बोललेलं बरं. नाही धोंडे मिंडे काही नाही, आता कार्यक्रम बिघडला तू हवी आता. हा मुख्य गोष्ट लक्षात घ्यायचं बाबा, कारण मी मागल्या वर्षी आलो, त्याच्या मागल्या वर्षी आलो, आता दोस्ताना झालं मुलगा धोंडा आणणार तू. मुख्य गोष्ट ही आहे की बाबा इथं बसलेल्या महिलांना, इथं बसलेल्या युवकांना विनंती करतो की आपल्या मायबापांना पहिल्यांदा चेक करणे की आपल्या लेकरांसमोर आदर्श कोण आहेत. इथं येऊन कोणी येईल बोलेल, आपल्याला तात्पुरतं आश्वासन देईल, हे आपले समजायचं नाही, हे कळणं काळाची गरज आहे. पण प्रॉब्लेम काय आपल्या वाटाने ते आपलंच आहे. मी काल मागल्या भाषणात सांगितलं तुम्हाला, अरे आपल्या घरामध्ये कोणी एंट्री मारली, घरात फोटो दिसला बाबासाहेबाचा की पुढचं डायलॉग हाणताय जय भीम, आपल्याला वाटतंय भीम आपलंच आहे.
फोटो दिसला बाबासाहेबाचा, ती डायलॉग म्हणते क्रांतिकारी जय भीम. आपल्याला वाटतं बेन आपलंच आहे. घरात फोटो दिसला शिवाजी महाराज, ते डायलॉग म्हणते जय भीम जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय, आपल्याला वाटतं बेन आपलंच आहे. घरात फोटो दिसला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जय मल्हार, आपल्याला वाटतं बेन आपलंच आहे. घरात फोटो दिसला अण्णाभाऊ साठे जय लहूजी, आपल्याला वाटतं बेन आपलंच आहे. आपण आता नेते लोकांच्या भूलतापांना बळी पडायचं नाही. घरात त्यांना एंट्री मारली, घरात एंट्री मारल्या मारल्या घराच्या चौकटीवर पहिला फोटो दिसला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाजूला फोटो दिसला पाहिजे शिवाजी महाराज, बाहेरचा येणारा नेता कोमात गेला पाहिजे. नेमकं आतलं देणं आहे कोणाचं? परिवर्तन आपण करायचंय. पण हे सांगत असताना मी काय म्हणलं, आदर्श चेक करा. घरी गेल्यावर एक टेबल घ्या, त्या टेबलावर काय करा, अरे 15-20 समाज सुधारकांचे फोटो ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद असतील, शहीद आलम भगतसिंग असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असतील, माता रमाई असतील, त्यानंतर <clears throat> Mahatma Jyotiba Phule असतील, असे समाज सुधारक ठेवा आणि त्याच्यात दोघात तुमचे फोटो ठेवा. ते दोन फोटो ठेवला, आपल्या पोरीला विचारा, पोराला विचारला की तुला याच्यापैकी कोणाला आपल्या लेकराच्या नजरेत आदर्श व्हायचा असेल तर पहिल्यांदा आपण आपलं परिवर्तन करणं काळाची गरज आहे. बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये स्त्री उद्धारक म्हणून ज्या बाबासाहेबांना म्हणल्या जातं, तर पहिल्यांदा आपल्या घरातला आपल्या बायकोला आपण बायकोचा दर्जा देतो का, बहिणीला बहिणीचा दर्जा आणि सन्मान देतो का, हे पाहणं काळाची गरज आहे. जी लोक रात्री इंस्टाग्रामवर लोकांच्या बाया झूम करून पाहणार, ते परिवर्तन घरात काय करणार, ही काळाची गरज आहे. इथं बसलेल्या माता माऊल्यांना तुमचं पोरग म्हणून एक विनंती करायलो, हप्त्यातून एकदा पोराला हाना. नगर चांगलं करायचं ना आपल्याला, एकच काम करा, माईचान सांगतो, हप्त्यातून एकदा पोराला हाना. त्याचं चुको न चुको हाना, त्याची गलती असो नसो तरी हाना, काही फरक नाही. उद्या वार चांगला आहे, मंगळवार, वेळ दुपारी 2 वाजता. बापाने तारीख ठरवून द्या, बाळा दुपारी 2 वाजता. जर बाप विसरला तर पोरान बापाला फोन करायचा, पप्पा where are you, I am ready. बापाने यायचं, पोरानं आपल्या कमरेचा बेल्ट करायचा, बापाच्या हातात द्यायचा, बापान 5-6 बेल्ट या कमरेवर हाणायचे. काळाची गरज आहे आपल्या एरिया चांगला करायचा असेल तर, कारण आपल्या लेकरांना मेन गोष्ट तीच आहे, आपलं चित्रचरित्र बदलायचे. अरे भाषण देणाऱ्याने गाड्या बदलल्या है ना, विचार मंचावर येणाऱ्यांच्या गाड्या बदलल्या, आपल्या गाड्या कधी बदलणार, आपल्या घराचं चित्र कधी बदलणार? आणि म्हणून काय म्हणलो मी, हे भाषण ऐकल्याने परिवर्तन होत नाही. म्हणून पहिल्यांदा सांगितलं आपल्या पोराला हाणणं काळाची गरज आहे. पोरग रस्त्यात उभं आहे, बाप बाहेर चालला, घरात एंट्री मारली, पोरग घराच्या दरवाजावर दिसलं, फडकन तोंडावर हाणा त्याच्या. बाहेर पडला, पुन्हा बापाने एक तोंडावर हाणा, पोराने चाललं काऊन? बापाने एकच डायलॉग हाणायचा, तेरा बाप अभी भी जिंदा है. आपलं दलिंदर कोणाच्या संगतीत आहे, आपलं राहायला कसं? त्याच्यानंतर व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवायले, करोडो की बस्ती में दिलदार हस्ती, हाना, लाखो दिलो की धडकन, ते एरियाची लोकसंख्या 150, हाना.
पर्यायच नाही. उद्या वेळ मंगळवार दुपारी 2 कार्यक्रम सुरू करा. हप्त्यातून एकदा मारा, दररोज मारल्यावर ते लिव्हर होईल. एकदाच हाना. हा, केवळ पोरांचा दोष नाही, पोरीला पण हाना. वार बुधवार, वेळ सायंकाळी 5 वाजता. सर्व कामागिमा झाले, उभी करायची, रप्पा रप्पा टाइम लावून हाना, मोजून 10 मिनिटं. परिवर्तन करायचंय का? आता ही नट्टापटा केला हिनं बढियापैकी आज रील तयार केली असं या रीलचं गाणं हिचं, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. हाना. एकच पर्याय, परिवर्तन करायचंय, मारल्याशिवाय पर्यायच नाही. आपली पोरगी कोणाच्या संपर्कात आहे? अरे आपल्याला परिवर्तन का करायचंय हा विचार मंच आहे. या विचार मंचावर यायला काय लागतंय? पहिल्यांदा सत्ता लागते. ती सत्ता आपल्या नशिबात नाही. इथं बसलेला एखादा युवक आहे, या समाजाचं काहीतरी परिवर्तन करायचं, चांगलं काम करायचं, त्याच्या मनात बी आलं आणि त्यानं म्हणलं मला यावर्षी नगरसेवक उभं राहायचंय. बाजूचं दलिंदर डायला हाणते.